शक्तिपीठ महामार्गासाठी 90% शेतकऱ्यांनी मान्यता दिली असून उर्वरित शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्याशिवाय प्रकल्प पुढे नेला जाणार नाही, अशी ग्वाही कॅबिनेट मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगलीत माध्यमांशी बोलताना दिली. कुठे अलाइनमेंट बदलण्याची गरज भासल्यास ती नक्कीच केली जाईल. बहुतांश शेतकऱ्यांची संमती मिळालेली असताना हा महत्त्वाचा प्रकल्प प्रलंबित ठेवणे योग्य नाही, असे स्पष्ट मत चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केले.
बघा, शक्तीपीठ या विषयामध्ये 90% शेतकऱ्यांची मान्यता आहे. ज्यांची मान्यता नाही त्यांचं म्हणणं समजून घेऊनच शक्तीपीठ तयार होईल. अनेक ठिकाणी त्यामुळे जर अलाइनमेंट बदलावी लागली तर बदलली जाईल. पण जवळजवळ तिकडून आम्ही सुरुवात केली वर्धेवरून, तर बहुतांश शेतकऱ्यांची त्याच्यावर मान्यता असताना हा एवढा मोठा प्रोजेक्ट पेंडिंग ठेवणं बरोबर नाही. म्हणजे मग ज्यांचा विरोध आहे त्यांच्या विरोधाला किंमत देणार नाही का सरकार? त्यांच्या विरोधाची दखल घेणार आणि आवश्यकता असेल तर काही ठिकाणी त्याची अलाइनमेंट बदलणार.